मराठा समाज महाराष्ट्रात राज्यकर्ता असल्याचं म्हटलं जातं. राज्यात आत्तापर्यंत दहा मुख्यमंत्री मराठा समाजाचे झालेत, त्यामुळे हे खरंही वाटू शकतं. पण राज्यकर्ता आहे म्हणून मराठा समाजाची प्रगती झाली आहे का? तर याचं उत्तर न्यायमूर्ती शुक्रे आयोगाने दिलंय. नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. मराठा समाजाच्या डोळ्यात अंजन घालणार आणि आजपर्यंत sharad pawar आदी मराठा नेत्यांनी समाजासाठी काय केलं यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारा अभ्यास आता समोर आलाय. मराठा समाजाचे राज्यात पुरेसे नेतृत्व असले तरी ही वास्तविकता विदारक आहे. शुक्रे आयोगाच्या सर्वेक्षणाद्वारे संकलित केलेल्या माहितीमध्ये मराठा समाजाचे आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक मागासलेपण अधोरेखित होते. सरकारी नोकऱ्यात मराठा समाजाचा सहभाग अवघा नऊ टक्के आहे. शैक्षणिक क्षेत्रातही समाज मागास आहे, असं राज्य सरकारने उच्च न्यायालयात दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात म्हटलंय. सरकारने निवृत्त न्यायमूर्ती सुनील शुक्रे यांच्या नेतृत्वाखालील आयोगाने सादर केलेल्या अहवालाचा हवाला दिलाय. हा अहवाल स्वीकारून न्यायालयाने मराठा समाजाला एस सी बी सी प्रवर्गातून दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. मराठा समाजाची अवस्था किती वाईट आहे हे या अहवालातून समोर आले. शेतकरी आत्महत्यांमध्ये मराठा समाजाचे प्रमाण सर्वाधिक आहे. कच्च्या घरात राहण्याचं प्रमाणही सर्वाधिक आहे. मजुरी करणाऱ्या सर्वाधिक मराठा महिला आहेत. भूमिहीन झाल्याने नोकरीसाठी स्थलांतरित झालेल्यांचे प्रमाण मराठा समाजात सर्वाधिक आहे. मराठा समाजात दोन हजार अठरा पासून दोन हजार चौदा पर्यंत मुलींच्या बालविवाहाचं प्रमाण शून्य पूर्णांक तीन दोन टक्क्यांवरून तेरा पूर्णांक सात शून्य टक्क्यांवर आलंय, तर मुलांचे प्रमाण अकरा पूर्णांक सहा नऊ टक्के इतकं झालंय. अंधश्रद्धा आणि रूढी पाळण्याचं प्रमाण दोन हजार अठरामध्ये एकोणतीस पूर्णांक दोन आठ टक्के होतं, तर दोन हजार चोवीसमध्ये त्रेचाळीस पूर्णांक तीन शून्य टक्के इतकं झालंय. आजपर्यंत मराठा समाजाचा या पद्धतीने अभ्यास झाला नव्हता. राज्यातील शिंदे फडणवीस सरकारने हा अभ्यास केला. त्यानुसारच आता न्यायालयात राज्य सरकारने प्रतिज्ञापत्र दाखल केलंय. मराठा समाजाची आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील स्थिती चिंताजनक असून ती अशीच ढासळत राहिली तर पुढील पिढीला आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक या तिन्ही क्षेत्रात असमानतेला सामोरं जावं लागेल असं म्हणलं जात आहे. शेतीवर अवलंबून असलेल्या व कमी शिकलेल्या मराठा समाजाला उदरनिर्वाहासाठी शहरात मिळेल ती नोकरी स्वीकारावी लागत आहे. त्यांच्यात जातीचा न्यूनगंड आलाय. मराठा समाज अत्यंत अस्वस्थ आहे. आर्थिक चिंता महत्त्वाच्या असतात. या समाजातील लोक मोठ्या प्रमाणात आत्महत्या करत आहेत असं मागासवर्ग आयोगाने अहवालात नमूद केलंय. मराठा समाजाचा सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात विकास करण्याची आवश्यकता आहे. राज्यातील एकूण आरक्षण पन्नास टक्क्यांहून अधिक होत असलं तरीही ही अपवादात्मक परिस्थिती आहे. अपवादात्मक परिस्थितीत पंचवीस राज्यांनी पन्नास टक्क्यांहून अधिक आरक्षण दिलंय.
या कायद्याला स्थगिती दिल्यास त्याचे मराठा समाजावर दूरगामी परिणाम होतील, असं सरकारने प्रतिज्ञापत्रात म्हटलंय. अहवालानुसार राज्यातील मराठा समाज हा मुख्य प्रवाहाबाहेर फेकला गेलाय. एकतीस पूर्णांक एक सात टक्के मराठा समाज भूमिहीन असून मराठा समाजातील त्रेचाळीस पूर्णांक सात सहा टक्के महिला उदरनिर्वाहासाठी मोलमजुरी करतायत. यामुळेच प्रश्न निर्माण होतोय की मराठा समाजातील नेत्यांनी आतापर्यंत केलं काय? एकोणीसशे साठ पासून राज्यात दहा मराठा मुख्यमंत्री झाले. त्यात sharad pawar यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे राज्यात सर्वाधिक काळ सत्ता भोगूनही मराठ्यांच्या पदरात काहीच टाकलं नाही. त्यामुळेच sharad pawar यांच्या विरोधात मराठा समाजाचा आक्रोश वाढत आहे का? पन्नास वर्षांपासून अधिक काळ स्वतःला मराठा स्ट्रॉंगमॅन म्हणून घेणाऱ्या sharad pawar यांना तरुणांच्या विरोधातील घोषणा आणि काळे झेंडे पाहावे लागत आहेत. sharad pawar यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा फायदा घेण्याचा प्रयत्न केला, पण मराठा तरुणांनी हा प्रयत्न यशस्वी होऊ दिला नाही. मराठा आरक्षणाच्या मागणीवर sharad pawar कायमच मिठाची गुळणी धरून बसले. उलट आर्थिक आरक्षणाचा मुद्दा मांडत मराठा समाजाला ज्ञान देऊ लागले. दोन हजार अठरामध्ये राज ठाकरेंनी sharad pawar यांची मुलाखत घेतली होती. यामध्ये जातीनिहाय आरक्षणापेक्षा आर्थिकदृष्ट्या आरक्षण देण्याची संकल्पना महाराष्ट्राला समजावून सांगावी अशी भूमिका पवारांनी मांडली. महाराष्ट्रातील गेल्या पन्नास वर्षातील राजकारणावर sharad pawar यांचा मोठा प्रभाव आहे असं म्हणायचे. दुसरीकडे मराठा समाजासाठी त्यांनी काहीही केलं नाही हे उघड सत्य असताना याबाबत पवारांना प्रश्नही विचारायचा नाही असे दुटप्पी राजकारण आणि समाजकारण करण्यात आलं. गेल्या चाळीस वर्षात राज्याच्या राजकारणावर कोणाचा प्रभाव आहे हे मराठा समाजाच्या तरुणांना समजलंय. त्यामुळे मराठा समाजाची जी विदारक अवस्था पुढे आली आहे त्याची जबाबदारी sharad pawar यांना घ्यावीच लागेल अशी चर्चा आता मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते.